नमस्कार, स्वागत आहे आपलं कांचन ज्वेलर्समध्ये. आत्ता आपल्याकडे वन ग्रॅम बँगल्समध्ये खूप सारे डिझाईन्स अवेलेबल झालेले आहेत. भरपूर असा स्टॉक आलेला आहे. तर बघूयात ते डिझाईन्स कशा असणार आहेत ते. हे असे फोर बँगल्समध्ये डिझाईन येणार आहे. खूप छान छान डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. ही सुद्धा डिझाईन खूप छान आहे. आपल्याकडे वन ग्रॅम बँगल्सवरती खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या की तुमच्या बँगल्स खूप छान आहेत, अगदी सोन्याला लाजवतील अशा आपल्याकडे डिझाईन्स आणि फिनिशिंग दोन्ही अवेलेबल झालेलं आहे. खूप छान छान डिझाईन्स आहेत. आपण ऑनलाईन ऑर्डर घेत आहोत, तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकता. आपण व्हिडिओ कॉलची सुद्धा सुविधा उपलब्ध केलेली आहे. ह्या गोटमध्ये आहेत, डिझाईनमध्ये गोट येणार आहे तुम्हाला. त्याच्यानंतर ह्या अशा आहेत, अगदी नाजूक डिझाईन आहे. त्याच्यानंतर मीनाकारीमध्ये ही सुद्धा गोटमध्येच आहे, पण मीनाकारी केलेली आहे. त्याच्यानंतर गोटमध्ये अनेक ही डिझाईन आहे, खूप छान ते दिसतात या बँगल्स. ही एक गोटमधली चौथी डिझाईन. त्याच्यानंतर हा एक नवीन पीस आलेला आहे, खूप छान दिसत आहेत या बँगल्स, डिझाईनसुद्धा अगदी सुरेख आहे. त्याच्यानंतर ही एक आहे. फटाफट स्क्रीनशॉट काढायचे आहेत आणि आम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती तुम्हाला आवडलेली डिझाईन सेंड करायची आहे. या बारा बँगल्समध्ये डिझाईन्स अवेलेबल झालेले आहेत. याच्यामध्ये सुद्धा भरपूर डिझाईन्स आहेत. त्याच्यानंतर ही एक अगदी युनिक डिझाईन आहे, खूप छान दिसत आहे. तुम्ही बघू शकता, मी आता स्वतः वेअर केलेली आहे, खूप छान दिसत आहे त्या बँगल्स. हे असे कडेसुद्धा वन ग्रॅमचे आपल्याकडे अवेलेबल झालेले आहेत. एका व्हिडिओमध्ये सगळ्या डिझाईन्स दाखवणं आपल्याला पॉसिबल नाही, त्याच्यामुळे आपण थोड्याच डिझाईन्स दाखवत आहोत. तुम्ही व्हिडिओ कॉल केला किंवा आपल्या शॉपला जर व्हिजिट केलं तर तुम्हाला सगळ्या डिझाईन्स, भरपूर अशा ज्या व्हरायटी आलेल्या आहेत त्या बघायला मिळतील. असे सुंदर असे कडे आलेले आहेत. असा भरपूर स्टॉक आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे. लवकरात लवकर तुमची ऑनलाईन ऑर्डर बुक करा आणि आपल्या शॉपला सुद्धा नक्की व्हिजिट करा. Thank you.